सगळं आहे का म्हणलं तुम्हाला?
अ बसा, बस झालं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. मी शुभम मेगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. भेटूया घरी जाऊन. गावात निघालो मी कशासाठी सांगतो मग तुम्हाला. चलत चलत मिसळी तिळगुळ घ्या, तोंडाव कडू बोलला पण माघारी गोड बोला. तर चलत मग अशा प्रकारे आपण निघालो आहेत गावामध्ये, कारण की नेट चाललं नाही आपलं, व्हिडिओ अपलोड करायचे आपल्याला ब्लॉग. तर आंघोळ हे सगळं झाले आपलं, चहा पाणी बी झाले. तर जाऊया छतावर जाऊन व्हिडिओ अपलोड करूया आणि उन्हा उन्हाचा बी आनंद घेऊया. झाले आपलं. इतक्या लवकर ज्वारी कापायला पाण्यावर लय काय किंवा.
काय कमी बाबा.
तर आपण निघालो गावामध्ये, बापू भेटले रस्त्याने आपल्याला. गावात आलो तर रस्त्यानेच व्हिडिओ अपलोड झाला. आईला फालतू चेकर झाली, मग सामान घ्यायला आलतो. रुपयाची गाडी असती म्हणजे सगळ्या दुनियाला आग लावती. तर घेऊन निघालो आता. तर ऊस घ्यायचे आपल्याला आंटीच्या इथून, इकडं आंटीच्या घरी. शेंबड्या मग बघा काय चाललंय काय नाही, बरं आहे का? ओय चला एवढी आपल्याला दोघी जणी येड्या पोरी. बर्थडे निघाला मग दुकानात चाव्यात आलत्या काल रात्री, आता घेऊन निघालो. भारी मित्रांनो, काल चावी माया खिशात विसरून आलती, आले आले आता दुकान उघडलं. आता गाडी माझ्या दुकानात लावलेली ही रात्री तर काढायची बाहेर. आता काढणं थोडं मुश्किल काम आहे, कारण तिथं अँगल मुळे गाडीच मागं जात नाही. बघत आता काढू कस तरी. लगेच शर्ट चेंज करतो, झाडून हे काढायचं. काय काय आलं कुठं नाही ते?
आमच्यात एक रुपया गेला का?
पैसे बघत बसलो असतो घरामध्ये कपाटात ठेवून, माहिती का?
समजा आता बाय- बायकोला बायकोला
पैसे पैसे खर्च यायचा मला तिथं काही म्हणत नाही. मला फक्त मला त्रास झालाय कोणता मिस्त्रीचा घर बांधताना.
बायकोला पाचशे साडी घेतली ती कोणती म्हणजे महिन्यात आपला किती उलाढाल व्हायला लेकराला.
धनू धनू दहावीला शाळेत नव्हता का आपल्या पांकरीला?
कोणता?
धनू आपल्या त्या जुन्याचा भाऊ दुधावाला आपला दुधिया.
दोन वाजून एकतीस मिनिटं झालेत आणि जेवण करायला होतं.
आणि सुरुवात नाही केली, करूया आता. बारा मिसळी भाजी, आज चपात्या, हात हे स्वच्छ धुतले, जेवण करा. चला मग खाऊया, लय ऊन पडलंय. गाडी धुण्यासाठी आलो आपण. नंबर एक गाडी धुतली. ओ काय भारी पिवळे जरा फुलं आहेत. तर आता निघूया आपण इथून. मला वाट बघायला का. तर मित्रांनो झाले आता दुपार, संध्याकाळची टाइम, गॉगल मध्ये दिसेना आपल्याला. तर भेटूया, दुकान हे बंद करतो आधी काय. जावेद बाय बाय बाय. काही दिसेना नाही पडलं मागचं. एस टीने आलो होतो गावात. एस टीचा प्रवास म्हणजे लय मोकार प्रवास झाले नव्हते. इथं खडांग धडांग घडांग खडांग खडांग. खेडेगावला असले एस टी असते, त्यात हेवी ड्रायव्हर बसायच्या आधीच गाडी जाऊ देतोय. तर आलोच गावामध्ये पोचलो आता. अंधार आहे, पुढे बी दिसत नाही, मागं बी दिसत नाही. चला मग जाऊ आधी घरी पोहोचू. या मग गाजर खायला. उद्या आहे मकर संक्रांत. तर आता भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये उद्या सकाळी. तर गाजर खात आहे मी, मला बोलायला टाइम नाही आता. जा मग तुम्ही, बाय बाय.